अलंकापुरी पुण्यभूमी पवित्र, तेथे नांदतो ज्ञानराजा सुपात्र. तया आठविता महापुण्यराशी, नमस्कार माझा श्री सद्गुरु ज्ञानेश्वराशी. पुंडलिक वरदे हरी विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम राम कृष्ण हरी. गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वराय, गुरुर्साक्षात् परब्रह्मं तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. तस्मै श्री गुरवे नमः. मंडळी, मागच्या कथेमध्ये आपण भगवान श्री शिवशंकर बाबा भोलेनाथ यांच्या पूजेमध्ये कोणते पुष्प वाहिल्याने कोणते फळ मिळते या बाबतीत आपण सविस्तर प्रकाश टाकलेला असून या भागामध्ये आपण भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपा आशीर्वादामुळे या सृष्टीचे निर्माण आणि सृष्टी कशी झाली, सृष्टीचे वर्णन या विषयावर आपण प्रकाश टाकणार असून परमपिता ब्रह्मदेव आणि महर्षी नारद हे दोघेजण पिता पुत्र भगवान श्री शिवशंकर आणि माता पार्वती यांच्या जीवनावर प्रकाश टाकत असताना महर्षी नारद ब्रह्मदेवांना विचारतात, हे तातश्री, आपण शिवचरित्राबद्दल अनेक गोष्टी सांगून माझ्या ज्ञानामध्ये भर घातलेली आहे, परंतु भगवान श्री शिवशंकर यांनी ब्रह्मदेव यांना तुम्ही सृष्टीची निर्मिती करा आणि भगवान महाविष्णू नारायण यांना तुम्ही सृष्टीचे पालन करा असा प्रणव मंत्राचा ओंकार या मंत्राचा जप करण्यासाठी उपदेशित करून अंतर्धान पावल्याच्या नंतर भगवान श्री शिवशंकर यांच्या आज्ञेनुसार आपण पुढे काय केले हे मला कळवा, असे महर्षी नारद यांनी ब्रह्मदेव यांना माहिती विचारल्यानंतर ब्रह्मदेव नारदांना सांगतात, हे नारद, तुम्ही मला फार माहिती चांगली विचारलेली आहे. मी भगवान महाविष्णू नारायण यांच्याकडून ज्ञान प्राप्त करण्यासाठी ध्यानमग्न होऊन आपल्या कर्तव्याचा जे काही मला भगवान श्री शिवशंकर यांनी सांगितलेले आहे त्याप्रमाणे मी विचार करत असताना सृष्टी रचनेच्या उद्देशाने, सृष्टीची निर्मिती करण्याच्या उद्देशाने मी हरिहरांचे भगवान श्री शिवशंकर आणि भगवान महाविष्णू नारायण यांचे स्मरण करून पूर्वीच निर्माण झालेल्या अथांग जलाशयातील एक ओंजळीमध्ये पाणी घेऊन वर उडवले आणि त्या पाण्याचे एका विराट अंड्यामध्ये रूपांतर करून ते अंडे 24 तत्वांचे एकरूप समूह असल्यामुळे जड होते. त्यामुळे मी परत पुन्हा 12 वर्ष भगवान महाविष्णू नारायण यांची तपश्चर्या केली. 12 वर्षे महाविष्णू नारायण यांचे चिंतन केल्यानंतर भगवान महाविष्णू नारायण मला प्रसन्न होऊन ब्रह्मदेव नारदांना सांगतात, भगवान महाविष्णू नारायण यांनी मला, हे ब्रह्मन, मी तुमच्यावर अत्यंत प्रसन्न आहे. तुम्हाला जी इच्छा असेल तोवर तुम्ही मला मागा. भगवान श्री शिवशंकर यांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा पूर्ण होत. तुमच्या सर्व अपेक्षा पूर्ण करण्यासाठी मी बाबा भोलेनाथ यांच्या आशीर्वादाने समर्थ आहे, असे भगवान महाविष्णू नारायण यांनी ब्रह्मदेवांना बोलल्याच्या नंतर ब्रह्मदेव म्हणतात, हे श्रीहरी, हे नारायण, तुम्ही दर्शन देऊन माझ्यावर कृपा केलेली आहे. आपणास माझा नमस्कार असो. भगवान श्री शिवशंकर यांच्या सृष्टीशक्तीने उत्पन्न झालेले हे 24 तत्वाचे जे अंडे आहे त्या बाबतीत मी काय करावे याबद्दल मला चेतना प्रदान करा, समजावून सांगा. मी आता पुढे काय करावयास पाहिजे? भगवान महाविष्णू नारायण यांचे विराट स्वरूप पाहून ब्रह्मदेवानी त्यांना अनन्य भावाने नमस्कार करून उभे असताना भगवान श्री महाविष्णू नारायण यांनी त्या जडरूप अंड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर त्यांना तेव्हापासून वैराज पुरुष म्हटले जाते. आणि त्या विराट अंड्यामध्ये भगवान महाविष्णू नारायण यांनी प्रवेश केल्यानंतर ते विराट रूपी जे अंडे होते ते एकदम सचेतन झाले आणि पाताळापासून ते सत्यलोकापर्यंत भगवान महाविष्णू नारायण विराजमान झाल्यानंतर या सर्व लोकांच्या वर सुरम्य कैलासनगर भगवान श्री शिवशंकर यांनी राहण्यासाठी निर्माण केले असून सर्व ब्रह्मांडाचा नाश झाला तरीही वैकुंठ आणि कैलास यांचा प्रलयकालीही नाश होत नाही. ही दोन्ही स्थाने भगवान महाविष्णू नारायण यांनी विराट अंड्यामध्ये प्रवेश केल्यानंतर तयार झाली. ती दोन्ही स्थाने अमर असून ब्रह्मदेव सांगतात, हे नारदा, मी मात्र सत्यलोकामध्ये वास्तव्य करून होतो. त्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांच्या प्रेरणेने मला सृष्टी निर्मितीची इच्छा झाली. त्या संदर्भात कार्य चालू असताना माझ्याकडून नकळत तमोगुणी सृष्टीची निर्मिती झाली. तिला अविद्या किंवा पंचपर्वा अविद्या सृष्टी असे म्हणायचे.
मग पुन्हा मी प्रसन्न भावाने पुन्हा सृष्टीचे चिंतन करत असताना माझ्याकडून वृक्षादी आणि स्थावर पदार्थांची रचना झाली. याला मुख्य सर्ग म्हणतात. हा पहिला सर्ग पुरुषार्थ साधून देणारा नसल्यामुळे म्हणून मी दुसरा सर्ग उत्पन्न केला. यात पशुपक्षी इत्यादींचा समावेश असल्यामुळे या सर्गाचे दुःखाने भरलेला सर्ग असे नाव देण्यात आले. तिर्यक स्रोता हा सर्गही पुरुषार्थ साधून देणारा नाही, म्हणून मी ऊर्ध्व स्रोता नामक तिसऱ्या सर्गाची स्थापना केली. हा सात्विक सर्ग देवसर्ग म्हणून विख्यात झाला. हा सर्ग सत्यवादी व अत्यंत सुखदायक आहे, परंतु हाही पुरुषार्थाचे साधन होऊ शकत नाही. हे माझ्या लक्षात आल्यानंतर परत मी भगवान श्री शिवशंकर यांचे स्तवन चिंतन करत होतो. परत त्यांच्या आज्ञेनुसार माझ्याकडून रजोगुणी सर्ग निर्माण झाला. या सर्गाला आवार्क श्रोता म्हणतात. मनुष्य प्राण्याचा समावेश असलेला हा सर्ग पुरुषार्थाचा परम साधक आहे. याचे मला समाधान वाटले असे ब्रह्मदेव महर्षी नारद यांना सांगतात. त्यानंतर मी भूतादिकांचा समावेश असलेला सर्ग उत्पन्न केला. अशा प्रकारे माझ्याकडून 5 प्रकारची वैकर्तिक सृष्टी निर्माण झाली. याशिवाय आणखी 3 प्रवर्ग आहेत. ते म्हणजे माझ्या सानिध्याने प्रकटीतून प्रकट झाले आहेत. त्याचा पहिला मत्सर्ग हा महतत्वाचा सर्ग आहे. ते माझ्या सानिध्याने निर्माण झाल्याचे ब्रह्मदेव सांगत असून ब्रह्मदेव सांगतात, हे महर्षी, मला ज्या ज्यावेळी सृष्टी निर्मितीच्या कामामध्ये काही संशय वाटत होता त्यावेळेला मी भगवान श्री शिवशंकर आणि भगवान महाविष्णू नारायण यांचे चिंतन करून, यांचे स्मरण करून सृष्टी निर्माण करत असताना ब्रह्मदेव सांगतात, हे नारद, परमतेजस्वी सर्वज्ञ सर्वश्रेष्ठा आणि नीलरोहित अंगकांती असलेल्या भगवान शंकरांना परत विनंती करून मी माझ्यासमोर पाहून धन्य धन्य झाल्यानंतर मी त्यांना भक्तिभावाने नमस्कार केला. त्यांना प्रसन्न करण्यासाठी त्यांची स्तुती करू लागलो. महर्षी नारदांना ब्रह्मदेव सांगतात, मी भगवान श्री शिवशंकर यांना सृष्टी निर्मितीबद्दल आपण काही जीवांची निर्मिती करावी अशी विनंती केल्यानंतर भगवान श्री शिवशंकर यांनी थोडेफार म्हणणे मान्य करून महारुद्र महेश्वरांनी स्वतःसारखे स्वरूप असणारे पुष्कळ गणांना निर्माण केल्यानंतर परत ब्रह्मदेवांनी, म्हणजे मी स्वतः नारदा ब्रह्मदेवांना, हे देवादिदेव महादेव, हे सृष्टीचे निर्माता, आपण पुष्कळ गणांना उत्पन्न केलेले आहे. हे महाप्रभो, आता आपण जन्म मृत्यू रूप म्हणजे जे आपल्या पृथ्वी तलावर मनुष्य जन्मतो आणि मरतो, या पृथ्वीची निर्मिती करावी अशी विनंती केल्यानंतर भगवान श्री शिवशंकर ब्रह्मदेव यांच्याकडे पाहून भगवान श्री शिवशंकर यांना हसू आले आणि ते म्हणाले, हे सृष्टीचे विधाता, हे ब्रह्मदेव, ज्या लोकांना जन्म मृत्यूचे भय आहे अशी प्रजा मी उत्पन्न करणार नाही, कारण या पृथ्वी तलावर जन्म घेतलेले मानव हे कर्माच्या अधीन असल्यामुळे ते जीव दुःखानेच युक्त असणार आहेत. मी गुरुरूपाने त्यांना उत्तम ज्ञान देऊन त्यांचा उद्धार करीन. आपण जन्म मृत्यूचे भय असलेली, दुःख व्याकुल, कर्माने बांधलेली अशी प्रजा तुम्हीच उत्पन्न करा. तुम्ही माझ्या आज्ञेने मोह मायादी बंधनाने बांधलेली, कर्माने बांधलेली जीवसृष्टी निर्माण करणार आहात. म्हणून ही माया तुम्हाला बांधू शकणार नाही, असे भगवान श्री शिवशंकर यांनी ब्रह्मदेवांना कळविल्यानंतर, हे नारदा, अशा प्रकारे मला भगवान श्री शिवशंकर यांनी प्रेरणा दिल्यानंतर मी निलोलहित भगवान श्री शिवशंकर बाबा भोलेनाथ बाबा भोले भंडारी हे माझ्या समोरून आपल्या पार्षदासह अंतर्धान पावलेले आहेत. पुढील भागामध्ये आपण सृष्टीची उत्पत्ती पाहणार असून या भागामध्ये आपण सृष्टीचे वर्णन पाहिलेले आहे. हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत, हरि ओम तत्सत. राम रामेति रामेति रमे रामे मनोरमे सहस्रनाम तत्तुल्यं राम नाम वरानने. हरि ओम तत्सत.